बघा, मी पोहे घेते, चाळून घेते. पोहे चाळते आणि थोडे थोडे घेते, एकदम एक दोन दोन वाटी. हे बघा, 2 किलो पोहे आहेत आणि एकदम मंद गॅसवर मी छानपैकी असे थोडे थोडे टाकून भाजून घेणार आहे. एकदम पोहे भाजायला ठेवायचे नाही एवढे, असे कुरकुरीत होत नाही चिवडा. हे बघा, हे एवढेच टाकायचे आणि भाजायचे. असे मी हे सगळे भाजून घेते. कलर बदलायचा नाही पोह्यांचा, कलर बदलला नाही पाहिजे. आणि तुम्हाला दाखवते किती चुरचुरीत चिवडा होतो. तुमच्याकडे मोठं भांडं नसेल, काय नसेल, ह्याला काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त पोहे भाजायचे आणि एका पेपरवर बटर पेपर टाकायचा आणि त्या बटर पेपरवर पोहे काढायचे. पोहे आकसत नाही, काही नाही. बारीक गॅस ठेवायचा आणि भाजायचे. किंवा तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर मोठी कढई घ्यायची, दाखवते तुम्हाला मी त्या कढईत टाकणार आहे पोहे. हे बघा, असे पोहे भाजून घेतले एकदम. हे बघा, छान बारीक गॅसवर पोहे सगळे भाजून घेतले एकदम असे. हे बघा, कुरकुरीत झालेले आहेत, आकसलेले वगैरे काहीच नाही. हे बघा, असे बारीक गॅसवर भाजायचे. किती 5 मिनिटं फक्त गरम व्हायला द्यायचं, कलर बदलायचा नाही. हे सगळं थंड व्हायला द्यायचं. हे बघा, 100 ग्रॅम तेल घेतलंय, त्याच्यात खोबरं टाकायचं. असं खोबऱ्याचे काप करून टाकायचे, चिवड्याला आपण जसं टाकतो तसं. हे असे काप टाकायचे आणि सोनेरी कलरवर भाजून घ्यायचे चांगले. 100 ग्रामच तेल ओतायचं आतमध्ये, जास्त ओतायचं नाही. हे बघा, इथे मी असं खोबरं तो भाजून काढलं एकदम सोनेरी कलरवर. आता याच्यात टाकते शेंगदाणे. हे बघा, याच्यात शेंगदाणे टाकले, ते पण सोनेरी कलरवर भाजून घेणार. बारीक मंद गॅस ठेवायचा, नाही तर जळतात सगळे जिन्नस. हे बघा, आता डाळी टाकले. हा? तेलात नाही, ते बाबूचं सगळं उघडी झालं, ते फुगे काढायचे. दोन घे. चांगलं.
कांदे काढायला कांदे नाही शोधायला लागतो. खुर्ची कचरा तेवढं सगळं असं गाळून काढायचं, चांगलं तेल चांगलं गाळून काढायचं. हे बघा, ह्या मिरच्या आहेत, मिरच्या टाकायच्या ह्याच्यात. आणि हे ओले जिन्नस आहेत ते चांगले भाजायचे, असं चिवडा नरम पडतो. हे बघा, हे कुरकुरीत करायचे एकदम मिरची आणि कढीपत्ता. आणि कढीपत्ता टाकायचा. हे बघा, याच्यावर हे सगळं टाकून घेते. मला जास्त नको आहे कारण चावण्याचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे कमी टाकते. खूप दाताखाली येतं आणि मग ते नको वाटतं, म्हणून मी थोडं कमी टाकते. हे सगळं शेंगदाणे, खोबरं हे सगळं कमी टाकते. हे बघा, ही मिरची ती एवढी काळी झाली पाहिजे, कारण का ती ओली असते ना, मग चिवडा नरम पडेल जर तुम्ही कुरकुरीत केलात नाही तर. हे बघा, हे थोडं मोठं पाहिजे होतं, नाही तर पेपरवर घ्यायला पाहिजे होतं, पण मी ओटा छोटा आहे त्याच्यामुळे पेपर पण लावू शकत नाही. हे बघा, हे सगळं एकत्र केलंय. हे बघा, मोहरी टाकली आहे, थोडंसं जिरं टाकायचं आणि छान तडतडवायची फोडणी.
काय झाडू जा, झाडू देते जा. है ना, ती बघ हिरवी समोर.
आणि हिंग टाकायचं थोडंसं.
तिथे जरा हातात.
आणि याच्यात हळद टाकायची. छान फोडणी तडतडली त्याच्यावर ओतायची. हे बघा. छान असा एकत्र करायचा. मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार आणि परत एकदा मिक्स. हे बघा, मी इथे एक जिरा पावडर टाकते, एक चमचाभर. खूप खमंग असा वास येतो. हे बघा, इथे काजू, बदाम, पिस्ता जे काय हवं ना ते थोडे तेलात हे करायचं, भाजायचे. पिठी साखर टाकायची बघा. छान मिक्स करायचं. आणि गार झाल्यावर डब्यात भरायचं. बघा, असा कुरकुरीत असा छान चिवडा झालेला आहे मस्तपैकी.